यानंतर बातम्यांचा घेऊया सुपरफास्ट आढावा morning prime time मधून. पुण्याच्या कोथरूडमध्ये काही तरुणींशी पोलिसांनी गैरवर्तन करत आक्षेपार्ह वर्तन केल्याची बातमी पुढे आल्यानंतर आता राज्य महिला आयोगानं माझानं दाखवलेल्या बातमीची दखल घेतली. कोथरूड पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप करणाऱ्या तिन्ही तरुणींशी रुपाली चाकणकरांनी फोनवरून संवाद साधला. तसंच pune police आयुक्त अमितेश कुमार यांच्याशी चर्चा करणार असल्याची माहिती रुपाली चाकणकरांनी दिली. कोथरूड पोलीस ठाण्यात तीन मुलींना मारहाण, शिवीगाळ आणि जातीवाचक शब्द वापरल्याचा आरोप मुलींनी केला. त्यामुळे पुण्यातील वातावरण चांगलंच तापलं. दरम्यान दोनपैकी एका मुलीशी एबीपी माझानं संवाद साधल्यानंतर तिनं नेमका काय प्रकार घडला आणि पोलिसांनी कशी चौकशी केली याचा पाढाच वाचला.
संभाजीनगरची ही केस होती. त्या केस संदर्भात काही पोलीस आणि त्यांच्याबरोबर पोलीस नसलेले काही व्यक्ती तिथं आले होते. आमच्या घरामध्ये येऊन त्यांनी आमच्या घरची झडती घेतली. आमच्या कपाट आम त्यांच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट त्यांनी दाखवलेले नाही आहे आणि आमच्या कपाटाची झडती घेतली त्यांनी. झडती घेता घेता त्यांनी आम्हाला काही धमक्या दिल्या. मग आम्ही त्यांना प्रश्न विचारले की नक्की तुम्ही कशा संदर्भात आलात, काय तुमच्याकडे डॉक्युमेंट दाखवा, आयडेंटिटी सांगा. तर त्यांनी आम्हाला धमकवलं, ते सगळं तुम्हाला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सांगू, दाखवतो तुम्हाला तिकडे, चला सोबत, असं म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं.
त्यांनी माझ्या मैत्रिणीने त्यांना आयडेंटिटी विचारली घरात आल्यानंतर की तुम्ही असं सगळं चेक करताय घर वगैरे, तर तुम्ही कोण आहे? तर त्यांना त्या प्रश्नाचा राग आला आणि ते प्रेमा पाटील ज्या पी एस आय आहेत कोथरूडच्या, त्या तिथे त्या पोलीस स्टेशनला माझ्या मैत्रिणीला असं म्हटलं, ए पी आय आहेत, माझ्या मैत्रिणीला असं म्हटलं तू मला आयडेंटिटी विचारते ना, म्हणजे तू मला परत प्रश्न विचारते ना, तुझ्या ॲटिट्यूडमुळे तुझा एक दिवस मर्डर होईल.
खरं तर आम्ही जेव्हा पोलिसांशी बोललो, पोलिसांना आपण जेव्हा ते पोली म्हणजे थोडक्यात आपल्याला जे वाटते की बाबा यांच्यावर जाच झालेला आहे, छळ झालेला आहे, तो त्यांच्या दृष्टीने छळच नाही आहे. खरं तर त्यांना काय वाटतं, त्यांना ही रुटीन चौकशी वाटते हे सगळं करणं.
पुण्यातील कोथरूड प्रकरणात पोलिसांनी एका प्रकरणात तीन मुलींना शिवीगाळ आणि मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला आणि या प्रकरणी पोलिसांवर कारवाई करा या मागणीसाठी मुलींनी पोलीस आयुक्त कार्यालयात ठिय्या दिला. यावेळी आमदार रोहित पवारांनी पीडित मुलींची भेट घेऊन दोषी पोलिसांवर कारवाईची मागणी केली. मुलींवर हात टाकणाऱ्यांचे हातपाय तोडून त्याला पोलिसांकडे दिलं तरी चालेल असं वक्तव्य मनसेचे नेते amit thackeray केलं. पुण्यातील विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात amit thackeray बोलत होते. महिला आणि मुलींच्या छेडछाडीच्या वाढत्या घटनांवरून अमित ठाकरेंनी हे भाष्य केलं. शाळेत मुला मुलींना पाठवायला घाबरू नका, आम्ही आहोत असं देखील अमित ठाकरेंनी म्हटलं.
मुलींवर हात टाकण्याचे जे हे वाढले इन्सिडेंट, त्यांचे हात पाय तोडून तुम्ही पोलिसांना दिलं पाहिजे.
आपण जे तुम्ही पहिलं नाव घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण राज्यात राहतो, त्या मुला मुलांचे हात पाय तोडून आपण पोलिसांकडे दिले पाहिजे. हे राज्य असं नाही की मुलींवर हात टाकू शकतो आपण.
kolhapur च्या नांदणी मठातील महादेवी हत्तीला वनतारामध्ये घेऊन जात असताना तरुणांनी पोलिसांना विरोध करत दगडफेक केली होती. यात पोलिसांच्या गाड्यांची तोडफोड झाली आणि त्यानंतर सुमारे एकशे चाळीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. kolhapur आतील नांदणी गावात मठातील महादेवी हत्तीला गुजरातमधील vantara इथे स्थलांतरित करण्याला स्थानिकांचा विरोध होता. यावेळी हत्तीला घेऊन जात असताना जमावानं पोलिसांवर दगडफेक केली होती. या प्रकरणी आता एकशे चाळीस जणांवर कारवाई करण्यात आली. या सगळ्यांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. kolhapur च्या नांदणी मठातील महादेवी हत्तीला परत आणण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetty च्या नेतृत्वात मूकपदयात्रा काढण्यात आली. नांदणी गावापासून सुरू झालेली ही यात्रा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर येऊन धडकली होती. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं कोल्हापूरकर सहभागी झाले होते. महादेवी हत्तीणीला परत आणण्याच्या मागणीचं निवेदन देखील यावेळी देण्यात आलं.
सुप्रीम कोर्टानंही असं समजायला नाही पाहिजे की आम्ही दिलेला निर्णय म्हणजे अंतिम निर्णय आहे. संविधानानं जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं आहे त्या संविधानानं महामहिम राष्ट्रपतीकडे अपील करण्याचा अधिकार जनतेला दिलेला आहे, लक्षात ठेवा. आमदार बंटी पाटील साहेबांनी माधुरीला परत आणा म्हणून जवळजवळ अडीच लाख सह्या गोळा केलेल्या आहेत आणि ते राष्ट्रपतींना पाठवलेल्या आहेत. आणि आपण सगळे या माधुरीला महामहिम राष्ट्रपतींनी दयेचा अर्ज स्वीकारून तिला आमच्याकडे सुखरूप पाठवावं म्हणून माधुरीची कैफियत घेऊन आपण सगळे इथं आलेलो आहोत.
नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीण गुजरातमधील vantara पशु संग्रहालयाकडे पाठवण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या संदर्भात आता मुख्यमंत्री फडणवीसांनी मुंबईत मंगळवारी बैठक बोलावली. हत्तीणीला आणण्यासाठी काय कायदेशीर प्रक्रिया आणि तरतुदी आहेत, हत्तीणीला कशा प्रकारे परत आणता येईल या संदर्भात बैठकीत चर्चा होणार आहे. त्यामुळे महादेवी हत्तीबाबत काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
मी या संदर्भात एक मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि या बैठकीमध्ये लीगल ऑप्शन्स काय आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर आपल्यालाही माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या वर आपण नाही आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशा प्रकारे आपल्याला परत आणता येईल किंवा काय त्याची वेगळी व्यवस्था करता येईल, अशा सगळ्या बाबी त्या ठिकाणी आपण ठेवू.
kolhapur च्या नांदेड येथील महादेवी हत्तीच्या प्रकरणावर सध्या चर्चा सुरू असताना पेटा या प्राण्यांच्या हक्कांसाठी काम करणाऱ्या संस्थेनं kolhapur जिल्ह्याजवळील कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यातील तीन मठांना हत्तींच्या परिस्थितीबाबत नोटीस पाठवली. या नोटीसमध्ये पेटानं या मठांमध्ये असलेल्या हत्तींची काळजी कशी घेतली जाते, त्यांच्या आरोग्याच्या समस्या आणि इतर गरजांची माहिती मागितली. त्यामुळे हत्तींच्या कल्याणासाठी काम करणारे इतर संस्था आणि व्यक्तींमध्येही याबाबत जागरूकता निर्माण झाली आहे. mahayuti च्या समन्वय समितीची संध्याकाळी सहा वाजता मेघदूत बंगल्यावर महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. महामंडळ वाटप आणि एकमेकांच्या पक्षातील प्रवेशावरून mahayuti तील नेत्यांमध्ये महत्त्वाची चर्चा होईल. mahayuti च्या नेत्यांमध्ये नाराजी उद्भवू नये यासाठी समन्वय समितीत चर्चा होईल. यापूर्वी रायगड, सातारा, सांगली या शिवसेनेच्या आमदारांच्या मतदारसंघातील प्रतिस्पर्धी उमेदवारांना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रवेश दिल्यानं शिवसेनेत नाराजीची चर्चा आहे. त्यामुळे या बैठकीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांची तोफ पुन्हा एकदा धडाडणार आहे. मनसेच्या मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडतोय. यावेळी मनसेचे अध्यक्ष raj thackeray मेळाव्याला उपस्थित राहून पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतील. वांद्र्यामधील रंगशारदा सभागृहात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आहे. या मेळाव्यात मनसेचे अध्यक्ष raj thackeray पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यावेळी raj thackeray युती संदर्भात काही भाष्य करणार का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. uddhav thackeray आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आपले बंधू राज ठाकरेंना सोबत घेऊन युती करण्याच्या तयारीत आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रीय स्तरावर विचार करत पुन्हा एकदा इंडिया आघाडी मजबूत करण्याच्या दृष्टीनं ते विचार करतायत. uddhav thackeray बुधवारपासून तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. सात ऑगस्टला होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला ते उपस्थित राहतील. तर सात ऑगस्टला राहुल गांधी यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला सुद्धा uddhav thackeray उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. राष्ट्रीय स्तरावर एकजूट कायम राहावी यासाठी उद्धव ठाकरेंनी सुद्धा प्रयत्न सुरू केले आहेत. सहा ऑगस्ट ते आठ ऑगस्टच्या दरम्यान uddhav thackeray दिल्लीच्या दौऱ्यावर आहेत. uddhav thackeray संसद भवनातील शिवसेनेच्या नव्या कार्यालयाला सुद्धा भेट देणार आहेत. आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा ABP Majha.